मंडळी, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा होणारा भोगी हा सण म्हणजे निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. या सणाचे महत्त्व, परंपरा आणि त्यानिमित्ताने बनवल्या जाणाऱ्या विशेष खाद्यपदार्थांची आणि या सणाची माहिती बघूया. दरवर्षीप्रमाणे यंदा तेरा जानेवारी रोजी अर्थात मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी करायची आहे आणि चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा करायचा आहे. भोगी म्हणजे उपभोगाचा सण. नको रे ओढू, नको रे ताणू, आनंदाने भोगी मांडू असे म्हणत हा सण महाराष्ट्रात, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. थंडीच्या दिवसात निसर्गातून मिळणाऱ्या ताज्या पिकांचा आनंद घेणे आणि शरीराचे पोषण करणे हा यामागचा उद्देश आहे. भोगीच्या दिवशी घराघरात एक विशेष मिश्र भाजी बनवली जाते, ज्याला खेंगट किंवा bhogichi bhaji म्हणतात. या भाजीचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये हिवाळ्यातील सर्व ताज्या भाज्यांचा वापर केला जातो. घटक म्हणजे ओले हरभरे, पावटा, वांगी, घेवडा, गाजर, वाटाणा आणि शेंगदाणे. तिळाचे महत्त्व काय, तर या भाजीत भरपूर प्रमाणात तीळ वापरले जातात. तीळ हे उष्ण असल्याने थंडीच्या दिवसात शरीरातील उष्णता टिकवून ठेवण्यास मदत करतात. भोगीला केवळ भाजीच नाही तर तिळाची बाजरीची भाकरी आणि लोणी या जोडीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बाजरी आणि तीळ या दोन्ही गोष्टी शरीराला ऊर्जा, उष्णता देतात. या दिवशी मुगाची डाळ घातलेली मऊ खिचडी देखील अनेक ठिकाणी बनवली जाते. पौराणिक कथेनुसार हा दिवस देवराज इंद्राला समर्पित आहे. इंद्राने पृथ्वीवर पाऊस पाडून समृद्धी आणली म्हणून त्यांचे आभार मानले जातात. साफसफाई आणि मंगल स्नान. भोगीच्या दिवशी पहाटे उठून घर स्वच्छ केले जाते. अभ्यंग स्नान करून नवीन किंवा स्वच्छ कपडे परिधान केले जातात. अंगणात सुंदर रांगोळी काढली जाते. कचरा जाळण्याची परंपरा म्हणजे कचरा टाळा, नकारात्मकता जाळा. काही ठिकाणी जुन्या आणि अनावश्यक वस्तू जाळण्याची परंपरा आहे. याचा अर्थ आपल्या मनातील वाईट विचार आणि नकारात्मकता जाळून नवीन वर्षाची सकारात्मक सुरुवात करणे असा होतो. निसर्गातून जे मिळते ते देवाला नैवेद्य म्हणून अर्पण करण्याची ही पद्धत आपली कृषी संस्कृती दर्शवते.